भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त अकोला जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं आयोजित मिशन उडान अंतर्गत रन फॉर युनिटी या 3 किलोमीटर अंतराच्या मॅरेथॉनमध्ये धावले मुर्तिजापूरकर. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं मिशन उडान अंतर्गत लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीदिनी मूर्तिजापूर पोलीस प्रशासनाच्या वतीनं शिस्त, अनुशासन व आरोग्यासाठी 3 किलोमीटरची रन फॉर युनिटी मॅरेथॉन येथील शासकीय क्रीडा संकुलमधून आयोजित करण्यात आली. या मॅरेथॉनला आमदार पिंपळे, उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे, नायब तहसीलदार गिरिजा लोखंडे, महेश नागोलकर, शहर ठाणेदार अजित जाधव गुट्टे यांनी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेचं पूजन करून मॅरेथॉनला हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. शासकीय क्रीडा संकुल इथं सुरुवात झालेली मॅरेथॉन तहसील रोड, झळमकर इंडस्ट्रीज चौक, जुनी वस्ती मेन रोड मार्गे DP road, doctor Shelke यांच्या दवाखान्यासमोरून बीटी मॉल रोड, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय रोड मार्गे परतीच्या मार्गे क्रीडा संकुल इथं पोहोचल्यावर समारोप करण्यात आला. या मॅरेथॉनच्या मार्गावर पोलीस प्रशासनाच्या वतीनं सहभागींकरिता पिण्याच्या पाण्यासह फल उपहाराची व्यवस्था व रुग्णवाहिका उपलब्ध करण्यात आली. या उपक्रमात शहरातील पोलीस कर्मचाऱ्यांसह इतर शासकीय कर्मचारी, शालेय विद्यार्थी, पत्रकार बांधव व गणमान्य नागरिकांनी हाती राष्ट्रध्वज व सामाजिक संदेश देणारे फलक घेऊन शेकडोंच्या संख्येनं आपला सहभाग नोंदवला.